राष्ट्र आसमानी सुलतानीत सुद्धा शत्रूच्या तोफगोळ्यांपुढे कधी झुकला नाही की वाकला नाही. आणि या गडकोटांच्या अंगाखांद्यावर खेळणारे या मातीतले मर्द मरहट्टे रणात मेले पण मागे हटले नाही. त्या न हटणाऱ्या निरक्षर मराठ्यांनी निर्माण केलेला इतिहास सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा आणि सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा असा इतिहास घडविणाऱ्या शिल्पकाराचं नाव हृदयाच्या गाभाऱ्यात कायमचं कोरून ठेवावं. किंबहुना 350 वर्षापूर्वीच दगडधोंड्याच्या राकट कणखर असलेल्या या महाराष्ट्र देशीच्या मराठी मनाच्या गाभाऱ्यात ते नाव कायमचं कोरलं गेलंय पुढच्या लाखो पिढ्यांसाठी. आणि ते नाव आहे फक्त राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती.